शासनाचा निषेध असो,
शासनाचा निषेध असो,
Maharashtra शासनाचा निषेध असो, Maharashtra शासनाचा निषेध असो. कॉन्ट्रॅक्टरचे पेमेंट झालेच पाहिजे, कॉन्ट्रॅक्टरचे पेमेंट झालेच पाहिजे.
असा कसा होत नाही,
झाल्याशिवाय राहत नाही,
देत नाही. कॉन्ट्रॅक्टर युनियन
कंत्राटदार संघटनेचा
निषेध असो, निषेध असो,
Maharashtra शासनाचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद, Maharashtra शासन मुर्दाबाद,
सार्वजनिक बांधकाम विभाग मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. हमारी मांगे पूरी करो,
पूरी करो, पूरी करो.
शासनाने निधी दिलाच पाहिजे, शासनाने निधी दिलाच पाहिजे,
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंत्यांचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो. हमारी मांगे पूरी करो,
पूरी करो, पूरी करो.
आमचे प्रलंबित देयक भेटलेच पाहिजे,
भेटलंच पाहिजे, भेटलंच पाहिजे.
विकासाची सगळी कामं बंद पडणार,
बंद पाडू, बंद पाडू.
2 वर्षापासून आमचे प्रलंबित
2 वर्षापासून पूर्ण जिल्ह्यातील
आज आम्ही Maharashtra राज्यातल्या सगळ्या कंत्राटदार संघटनांनी एकत्र येऊन आम्ही निषेध मोर्चा केला. सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम, त्याच्यानंतर स्टेट इरिगेशन, मायनर इरिगेशन अशा सर्व विभागाला आम्ही जाऊन आमचा निषेध नोंदवला. 15 ऑगस्ट जवळ येत आहे, रक्षाबंधनासारखा सण आहे. एकीकडे Maharashtra तले सरकार फार मोठ्या बातम्या करून सांगते की आम्ही आमच्या बहिणीला 3000 रुपये देऊ, पण 3000 रुपये देताना एकीकडे बहिणीला 3000 रुपये द्यायचे, पण ज्या कंत्राटदारांच्या विकास कामावर तुम्ही निवडून आले त्या कंत्राटदाराला तुम्ही सणाची सुद्धा वेळ आली तरी सुद्धा तुम्ही 1 रुपयाचं देयक द्यायला तयार नाही. अत्यंत निर्लज्ज असं हे सरकारचं धोरण आहे. एकीकडे आमच्यातलाच एक कंत्राटदार बांधव हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली, पण मुख्यमंत्री महोदयांना त्याच्यावर साधी टिप्पणी करायची सुद्धा इच्छा झाली नाही. त्यानंतर जलजीवन मिशनमध्ये जवळपास Maharashtra राज्याचे फक्त एकट्या Maharashtra राज्याचे 12,500 कोटी थकीत आहे. केंद्र शासनाने पत्र दिलं की आम्ही याच्यापुढे केंद्र शासनाचा हिस्सा देणार नाही आणि स्टेट गव्हर्नमेंटनी गुलाबराव पाटील साहेब जे सन्माननीय मंत्री महोदय आहेत त्यांनी वित्त विभागाला 4000 कोटीची मागणी केली असताना अजितदादा पवार यांनी ती फाईल वापस पाठवली. यांच्यातले जे आपसातले हेवे दावे सुरू आहे त्यामध्ये कंत्राटदारांचा चुराडा होत आहे. सगळे आमच्यातलेच बरेचसे लोक कर्जात एवढे आहे की लोक आत्महत्या करत आहेत, तरी सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही. हे अत्यंत लाज आणण्यासारखी Maharashtra राज्याला गोष्ट आहे. आणि मुख्यमंत्री महोदय कार्यक्रमात बिझी आहे, मला हे कळत नाही. एकीकडे 90,000 कोटीचे देयक थकीत आहे Maharashtra तल्या कंत्राटदाराचे आणि दुसरीकडे भाजप फक्त कार्यक्रमात बिझी आहे. कधी मोतियाबिंदूचं ऑपरेशन तर कधी पेटा वाटपाचा कार्यक्रम. Election च्या पलीकडे भाजपला दुसरं काही दिसत नाही. कोणी मरत असेल, कोणाचं घर उद्ध्वस्त होत असेल, याच्यात काहीही भाजप सरकारला इंटरेस्ट नाही. त्यांना फक्त त्यांचं राजकारण. आणि शेवटी किती दिवस तुम्ही हे कराल? तुमचा हा कर्जाचा डोंगराचा भोपळा एक दिवस फुटणार आहे आणि ती परिस्थिती जवळपास आलेली आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी हर घर जल हा नारा देऊन लोकसभा जिंकली, पण आता ते नरेंद्र मोदीच विसरले जलजीवनच्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे द्यायला. म्हणून आम्ही आज आमचा मोर्चा आणि आमचा निषेध नोंदविला आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात मोर्चे करू आणि वेळ पडली तर आम्ही टोकाची भूमिका सुद्धा घेऊ. याच्यासाठी उद्या जर कुठली हानी झाली कंत्राटदारातली तर याला सर्वस्वी जबाबदार Maharashtra शासन आणि केंद्र शासन असेल.